माळ पडलेली आहे. आपल्यासोबत स्वतः अजित गव्हाणे, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. खरं तर आपण पाहतोय अजित भाऊ, अनेक दिवसांपासून या ठिकाणी उमेदवारी कोणाला मिळणार याचा सस्पेन्स होता, मात्र आता ही उमेदवारी जी आहे तुम्हाला मिळालेली आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी सगळ्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावरती हा विश्वास दाखवला. मग आमच्या पक्षाचे नेते आदरणीय पवार साहेब असतील, शिवसेनेचे नेते आदरणीय उद्धव साहेब असतील, काँग्रेसचे राज्यातले नेते नानासाहेब पटोले आणि थोरात साहेब, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आमच्या शिरूर लोकसभेचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब, सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार या सगळ्यांनीच माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि नक्की मला खात्री आहे की भोसरी विधानसभेमध्ये यावेळेस परिवर्तन होणार आहे. एकूणच नागरिकांच्या मनामध्ये जो असंतोष आहे आणि भोसरीच्या आणि पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासंदर्भामध्ये ज्या नागरिकांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जातोय आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये नक्की विजय महाविकास आघाडीचा होणार आहे.
आपण पाहतो हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी एकवटले तुमच्या स्वागतासाठी. आजपासून खऱ्या अर्थाने म्हणजे प्रचार तुम्ही सुरूच केला, पण आजपासून खऱ्या अर्थाने नारळ फोडलेला आहे, काय सांगाल?
प्रचार तर आमचा बऱ्याच दिवसापासून चालू आहे, आपण सगळेजण पाहताय आणि एकूणच जी मानसिकता भोसरी विधानसभेमध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये नागरिकांची आहे, तर नागरिकांना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये भोसरी विधानसभेबद्दल अपेक्षित आहे, कारण जी स्वप्न यांच्याकडनं जी नागरिकांना दाखवली गेली ती स्वप्न भंग झाली आणि लोकांना आता परिवर्तन करायचं आणि भोसरी विधानसभा एकूणच गुंडगिरी आणि दहशतमुक्त करायचं आहे आणि एकूणच जे बकाल स्वरूप या भोसरी विधानसभेला आले ते बदलण्याचे काम आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये करणार आहे. त्याच्यामुळं नागरिकांच्या अपेक्षा आहेत आणि अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही सगळेजण महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत.
काय वाटतं विजयाचा विश्वास?
100% विजय आमचाच आहे.
101%.
खरं तर आपण पाहतोय आता या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे आहे आता विश्वास व्यक्त केलाय की कोणत्याही परिस्थितीत जे आहे विजय आमचाच होणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तांडेल, आपला आवाज.